राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतरच्या घटनाक्रमात राज्यात भाजप व शिवसेना यांच्यासह सरकारमध्ये सहभागी झालेला अजित पवारांचा गट हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि पक्षाचे घड्याळ हे निवडणूक चिन्ह त्याच गटाकडे राहील, असा महत्त्वपूर्ण निर्णय केंद्रीय निवडणूक आयोगाने मंगळवारी रात्री जाहीर केला. त्यानंतर शरद पवार गटासह महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी टीकेचा सूर लावलाय. अशातच राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनेही अजित पवारांचा एक जुना व्हिडिओ शेअर करून त्यांना डिवचलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मनसे अधिकृत या एक सोशल मीडिया अकाउंटवरून अजित पवार यांचा एक जुना व्हिडिओ शेअर करण्यात आलाय.
अरे, ज्यांच्या वडिलांनी पक्ष काढला, ज्यांच्या वडिलांनी पक्ष वाढवला, जो पक्ष त्या शिवाजी पार्कला काढलेला महाराष्ट्राच्या सर्वदूरपर्यंत पोहोचवला, त्यांचाच पक्ष काढून घेतला, त्यांचं चिन्ह काढून घेतलं. हे जरी निवडणूक आयोगाने दिलेलं असलं तरी जनतेला पटलंय का, याचाही विचार झाला पाहिजे. अरे मग त्यांच्यात धमक होती तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं? त्यांच्यात धमक होती तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं?
एकनाथ शिंदे यांचा गट हीच खरी शिवसेना असल्याचा निर्णय निवडणूक आयोगाने दिला. त्यावेळी अजितदादा महाविकास आघाडीसोबतच होते. त्यामुळे आयोगाच्या या निकालावर बोलताना अजितदादांनी आपल्या नेहमीच्या शैलीत हल्लाबोल केला होता. तुमच्यात धमक असेल तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं, असं अजित पवारांनी केलेला सवाल मनसेने व्हिडिओत हायलाईटही केला आहे. भुजांमध्ये कितीही बळ आहे असं म्हटलं तरी नीतिमत्तेचे तट फोडून सत्तेसाठी घातलेला हा वळसा महाराष्ट्राला पटेल का, असं कॅप्शन व्हिडिओला देण्यात आलं आहे. छगन भुजबळ, सुनील तटकरे, दिलीप वळसे पाटील यांच्यावर अप्रत्यक्ष निशाणा साधण्यात आलाय. अजित पवार व्हिडिओमध्ये काय म्हणाले होते? अरे ज्यांच्या वडिलांनी पक्ष काढला, ज्यांच्या वडिलांनी पक्ष वाढवला, जो पक्ष त्या शिवाजी पार्कला काढलेला महाराष्ट्राच्या सर्व दूरपर्यंत पोहोचवला, त्यांचाच पक्ष काढून घेतला, त्यांचंच चिन्ह काढून घेतलं. हे जरी निवडणूक आयोगाने दिलेलं असलं तरी जनतेला पटलंय का, याचाही विचार व्हायला पाहिजे. तुमच्यात धमक असेल तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं, असं अजित पवार व्हिडिओमध्ये म्हणाल्याचं ऐकू येतं.
अरे ज्यांच्या वडिलांनी पक्ष काढला, ज्यांच्या वडिलांनी पक्ष वाढवला, जो पक्ष त्या शिवाजी पार्कला काढलेला महाराष्ट्राच्या सर्वदूरपर्यंत पोहोचवला, त्यांचाच पक्ष काढून घेतला, त्यांचं चिन्ह काढून घेतलं. हे जरी निवडणूक आयोगाने दिलेलं असलं तरी जनतेला पटलंय का, याचाही विचार झाला पाहिजे. अरे मग त्यांच्यात धमक होती तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं? त्यांच्यात धमक होती तर काढा ना पक्ष, कुणी अडवलं होतं?